आपली कर्मभूमी सोडून गेल्यानंतर खूप जण ते विसरतात. जसे आज लोखंडे साहेब आहे, ते पण ह्याच परिसरातले आहे, तरी पण ते नागपूरहून इथे आले. कारण काही पण झालं तरी आपली जी कर्मभूमी असते, जन्मभूमी असते, त्याचं काही देणं आपल्याला लागतो आणि त्याचा आपण जे आभार आहे हे जीवनभर करायलाच पाहिजे, ते आपल्या आठवणीमध्ये ठेवायला पाहिजे. तर आता पण इथे आपण जे पाहत आहे, मी एक माजी सैनिक आहे, मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स नेव्हल ब्रांचला होतो आणि वर्धेला मी सध्या जवान डिफेन्स स्पोर्ट्स करिअर अकॅडमी म्हणून एक सामाजिक प्रकल्प चालवतो. जे काही इकॉनॉमिकल मुलं काही प्रॉब्लेममुळं जाऊ शकत नाही संरक्षण दलामध्ये, त्यांना रिटन आणि फिजिकलचं प्रशिक्षण मी निशुल्कमध्ये वर्धेमध्ये देत असतो. आपल्यापैकी आपल्या परिसरातील किंवा परिचयातील कोणता पण मुलगा मुलगी ज्याला army, navy, air force, paramilitary, B S F, C R P F, I T B पीमध्ये जर जायचं असेल पण काही कारणामुळं तो ते करू शकत नसेल तर त्यांनी नक्कीच माझ्यासोबत संपर्क करावा. त्याला जितकी मदत माझ्याकडनं होऊ शकेल त्याची राहण्याची जेवण्याची व्यवस्था मी वर्धेमध्ये करेल आणि त्याचं स्वप्न पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि मी तरुण पिढीला इतकं सांगू इच्छितो की आजचा काळ हा खूप स्पर्धेचा काळ आहे. छत्रपती शाहू महाराजांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे काही आपल्यासाठी केलं त्याला वर्तमान काळामध्ये वेगवेगळ्या मार्गाने सुरुंग लावण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून जगासमोर जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये आपण कसं काय टिकू शकेल याचा आजच्या तरुण पिढ्यांनी पूर्ण विचार करायला पाहिजे. आणि ह्या जगामध्ये स्पर्धेमध्ये उभं राहण्यासाठी ज्या पण गोष्टी आवश्यक आहे, जसं की आजकाल नोकरीच्या संधी खूप कमी झालेल्या आहे, तर स्टार्टअप तुम्हाला कसं काय सुरू करता येईल, कारण आज जगामध्ये तुमच्या बुद्धीतून तुम्ही जगाला किंवा समाजाला काय देऊ शकता त्या गोष्टीची खूप व्हॅल्यू आहे. डिग्र्या आपण खूप साऱ्या घेतो, B A, B com, P H D करतो, पण त्या डिग्रीचा उपयोग आपल्या समाजासाठी होऊ शकतो का, त्या डिग्रीच्या माध्यमातून आपल्याला रोजगार काय भेटू शकतो का, हे आपल्याला पाहणं आजकाल खूप आवश्यक आहे. कारण की आजकाल बेरोजगारी, महागाई याच्यामुळं प्रचंड एक जो तबका आहे खूप त्याच्यातून जात आहे, तो एक वादळासारखी परिस्थिती आहे. तर तरुण पिढी जसं ह्या कार्यक्रमामध्ये पण मी पाहत आहे, तरुण पिढी मला चांगल्या संख्येनं दिसत आहे. नाही तर आजकाल कोणत्या पण सामाजिक कार्यक्रमामध्ये तरुण पिढीचा सहभाग हा खूप कमी असतो. म्हणून सर्वप्रथम जी तरुण पिढी, खास करून इथे मुली खूप उपस्थित आहे, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण की जेव्हा पास जेव्हा तुम्ही अशा कार्यक्रमामध्ये येणार नाही, काही ऐकणार नाही, तुमचं माइंड वॉ ब्रेन वॉश होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला समाजामध्ये वावरण्याचं, बोलण्याचं डेअरिंग तुमच्यामध्ये येणार नाही. आणि खरोखर आज खूप साऱ्या चिमुकल्यांना इथे इथे संधी उपलब्ध करून दिली मिलिंद सांस्कृतिक मंडळांनी, ही खूप एक चांगली हे आहे. त्या मुलीने एक शब्द वापरला, मला आठवत आहे की अस्तित्वात काय आहे. तिने उदाहरण सांगितलं सावित्रीबाई फुलेचं, रमाबाई आंबेडकरचं. जसं की शाळेमध्ये कोणता शिक्षक दिवस असतो, आपण आता पण आपली इच्छा नसताना सुद्धा आपण सरस्वतीचं पूजन करतो, पण सरस्वतीला आपण कोणी पण पाहिलेलं नाही आहे. पण ज्या सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला खास करून महिलांना शिक्षणाचा मंत्र दिला, तिची पूजा खूप कमी प्रमाणात होते. आपण करत असाल पण शासकीय स्तरावर आता पण सरस्वतीचीच पूजा केली जाते, जिला कल आपण कधी पाहिलं नाही. तर त्याच्याऐवजी आपण सावित्रीबाई फुले यांना स्मरून शिक्षक दिवस कसा साजरा करता येईल आपल्याला. त्याचप्रमाणे तुम्ही पाहत असाल कधी काही गजानन महाराजचं पारायण असे दहा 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 दिवस चालू होते. तर ज्या संविधानाने आज मला इथे बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, तर त्याला फाईट म्हणून त्याला ते जेव्हा धर्माचं कट्टरपणा दाखवतात तर आपण संविधानाचं पारायण करू शकू का, जेणेकरून आंबेडकर साहेबांनी जे आपल्याला अस्त्र दिलेलं आहे त्याच्यामुळं आज पण आपला हा देश टिकून आहे. नाहीतर आता काय कंडिशन झाली असती आपण सर्वांना माहीत आहे. म्हणून सध्या देशामध्ये काय चालू आहे, समाजामध्ये काय चालू आहे, कोणत्या गोष्टीला कोणता समाज जास्त व्हॅल्यू देत आहे, हे खूप पुण्याची गोष्ट आहे. आणि खूप आभार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी की ज्या काही अंधश्रद्धा आहे, ज्या चुकीच्या गोष्टी आहे त्याच्यातून आपल्याला बाहेर काढलेलं आहे. आणि त्या मुलींनी पण इतक्या लहान वयामध्ये जो संदेश दिला की आपल्याला जातीपाती विसरून प्रत्येक समाज एक संघ कसा होईल, आपला जो वर्तुळ आहे, आपला जो सर्कल आहे तो फक्त तितका लिमिटेड न ठेवता दुसरा समाज काय करतो, व्यक्ती काय करतो हे न पाहता आपण आपला सर्कल मोठा करून जास्तीत जास्त वेगवेगळ्या समाजांना, जातींना, पातींना कसं काय समाविष्ट करून घेता येईल आणि आंबेडकर साहेबांचं जे स्वप्न होतं ते आपण कसं पूर्ण करता येईल हे आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे असं मला वाटते. मी जास्त काही बोलणार नाही, बोलण्यासारखं खूप आहे. मी डिफेन्समध्ये काय काय रोजगार आहे ते आपण सर्वांना सांगू शकतो, थोडक्यात सांगू शक सांगून देतो. मी जसं बॉर्डर सिक्युरिटी फोर्स नेव्हल ब्रांचला होतो, त्याच्यामध्ये जर आपल्यापैकी कोणाला भरती व्हायचं असेल तर फक्त दहावी पास पाहिजे, तुम्हाला स्विमिंग आलं पाहिजे. स्विमिंगचा स्वतः मी प्रशिक्षक आहे, मी स्विमिंग त्याला शिकवू शकतो. आणि कोणत्या पण जहाजावर काम केल्याचं एका वर्षाचं अनुभव प्रमाणपत्र पाहिजे. ह्या तीन गोष्टी जर कोणी कंप्लीट केला तो मुलगा बॉर्डर सिक्युरिटी फोर्स नेव्हल ब्रांचमध्ये आरक्षक म्हणून भरती होऊ शकतो. त्याचप्रमाणे आज आर्मीमध्ये पण आजकाल खूप काही चान्सेस आहेत, ज्याची आठवी पास असलेला विद्यार्थी पण आर्मीमध्ये प्रादेशिक सेनेमध्ये जाऊ शकतो. सध्या जर तुम्ही गुगलवर सर्च केलं त्याची भरती आता सोलापूर कोल्हापूरला निघालेली आहे आणि त्यांच्यामध्ये पेन्शन पण त्या प्रादेशिक सेनेमध्ये सध्या लागू केलेली आहे. नंतर एक नवीन योजना आणली केंद्र सरकारने, अग्निवीर, त्याचा मी व्यक्तिगत विरोध करतो, कारण की एका सैनिकाला सहा वर्ष नोकरी देणं म्हणजे त्या सैनिकाचा अपमान आहे असं मला वाटते. पण आर्मीमध्ये बाकी पण तुम्हाला संधी आहे. कोणता जर मुलगा बारावी अकरावीमध्ये शिकत असेल तर तो एन डी एची तयारी करू शकतो. साडेसतरा वयापासून तर एकोणीस वयापर्यंत तो एक्झाम देऊ शकतो. महाराष्ट्र सरकारची एक एस पी I नावाची संघटना, एक संघटना आहे, एक विभाग आहे, त्याची जर तो परीक्षा पास झाला आणि त्याच्यामार्फत जर तो एन डी एमध्ये गेला तर त्याचे चान्सेस जास्त असतात. त्याप्रमाणे कोणी जर स्नातक झाला तर तो शॉर्टकट सर्व्हिसद्वारे.